नमस्कार, तुम्ही कसे आहात आणि छान असाल अशी मी मनापासून आशा करते. तर आज आहे भोगीचा सण. आज बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी बनवली जाते. तर आज सगळ्यांच्याच सकाळीच बनवली असेल, परंतु आज सकाळपासून थोडासा प्रॉब्लेम झाला घरी, त्यामुळे मी आता संध्याकाळचं बनवत आहे. आणि तर उद्या संक्रांत आहे. सर्वात प्रथम संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दुकान काढल्यापासून खूपच धावपळ चालू आहे, त्यामुळे मोठे व्हिडिओ पण काढायला भेटत नाही आहेत. तर आता मी संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आता मी स्वयंपाक करणार आहे. आणि तसंच तुम्हाला मी सं उद्या संक्रांतीसाठी शॉपिंग म्हणून काही केलेलं नाही आहे, एक साडी तेवढी घेतलेली आहे, तर ती पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बाकीचं काय घेतलेलं नाही आहे, एक साडी घेतलेली आहे फक्त, ती पण तुम्हाला दाखवावी म्हणूनच मी हा व्हिडिओ काढलेला आहे. आणि आता मी स्वयंपाक पण बनवणार आहे बाजरीची भाकरी. सकाळपासून थोडाफार प्रॉब्लेम झाला होता आणि मी सकाळीच बनवते बाजरीची भाकरी आणि भाजी वगैरे दरवर्षी, परंतु आज खूपच प्रॉब्लेम झाला. मी तुम्हाला नंतर सांगते ते, म्हणून सकाळी काय बनवायला मिळालं नाही आणि त्यामुळे आत्ता बनवत आहे. तर चला तर मग आता तुम्हाला मी संक्रांतीला मला घेतलेली त्यांनी साडी दाखवते. तर विरेन इकडे, तर ही पहा, ही साडी घेतलेली आहे. चंद्रकोर साडी आली आहे, तुम्हाला माहिती असेल. हे पहा, मला आवडली म्हणून ही साडी घेतली आहे. चंद्रकोर साडी म्हणतात याला. आणि हिचा पदर ह्याचा चॉकलेटी कलरमध्ये आहे आणि सूत पण छान आहे, मऊ आहे मला. आणि हिरवी साडी कुठे पण हळदी कुंकवाला वगैरे जाताना, परत आमच्या इथे गणपती बसवतात त्यावेळी गौरी वगैरे आणायला जाताना पण नेसता येते, म्हणून मी हिरवी साडी घेतली. तर मला आवडली म्हणून घेतली आहे, फार काय महाग नाही आहे आणि नवीन पॅटर्न आहे म्हणून मी ही चंद्रकोर साडी माझ्याकडे नव्हती, आत्ताच हा पॅटर्न आला आहे म्हणून हीच घेतली. तर तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आतून ब्लाऊज पण ह्याच कलरचा आहे आणि अशी धडी आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते सांगा नक्की कमेंटमध्ये. चला तर मग आता मी स्वयंपाक करणार आहे. सहा वाजलेले आहेत आणि स्वयंपाक पण करायचा आहे. तर एकदा मी ही साडी नेसून व्हिडिओ काढून दाखवेन तुम्हाला. एक व्हिडिओ काढणार आहे मी या साडीवर. अजून आता उद्या परवा जाऊन ब्लाऊज शिवायला टाकायला पाहिजे.
उद्या काय उद्या दुसऱ्या ब्लाऊजवर साडी नेसेन मी ही संक्रांतीच्या वेळेस, कारण कालच आणली आहे ही साडी. आणि साडी आणतानाचा व्हिडिओ मी दुकानात वगैरे गेलेला काढू शकले नाही, कारण थोडीफार गडबड होती. मुलांना शाळेतून घेऊन मग गेलते मी शॉपिंगला आणि बाकीच काय आणलेलं नाही आहे, एक साडीच तेवढी घेतलेली आहे. तर चला तर मग स्वयंपाक बनवून घेते आणि चला तर मी भाजी ते मिक्स भाजी कशी बनवते ते पण दाखवते तुम्हाला. वीरेन काय करतोयस, काय करतोयस? हे पहा, वीरेन देवाला अगरबत्ती लावत आहे. रोज संध्याकाळी शाळेतनं चार वाजता आला की तोच संध्याकाळची अगरबत्ती वगैरे लावतो. आणि हां छान छान शिस्तात शिस्तात. हम्म आरती पण ओवाळा, आरती पण ओवाळ.
वक्रतुंड वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
लागल डोक्याला. बनवण्यासाठी मी हे वाटाणे, वरणा आणि ही वांगे आहेत आणि गाजर घेतलेला आहे. ह्याचीच मी आता भाजी बनवणार आहे. आपल्याकडे जेवढ्या भाज्या उपलब्ध आहेत त्यात बनवलं तरी चालतं. माझ्याकडे वाटाणा, वरणा आणि वांगे आणि गाजर आहे, म्हणून त्याचीच भाजी मी बनवणार आहे आता. आजची बाजरीची भाकरी खरं तर मला चुलीवर बनवायची खूप इच्छा होती आज, कारण भा चुलीवरच्या भाकरी खूप छान बनतात आणि बाजरीची भाकरी तर चुलीवर खूप छान बनते, कारण चुलीवर इस्त्यावर इस तव्यावर आपण भाकरी भाजून घेतली की खाली इस्तू काढून त्याच्यावर जर भाकरी लावली तर खूप छान फुगते आणि पापडही खूप छान येते त्याला. म्हणून मला चुलीवरच भाकरी बनवायची होती आणि भाजी भाकरी मी त्याच्यावरच बनवणार होते, पण सगळंच आज काहीच करता आलं नाही, कारण सकाळी आमची पाण्याची मोटर बंद पडली होती आणि शेती असल्यामुळे टीलाच पाणी चालू होतं आणि त्याची मोटरच खराब झाली होती, त्यामुळे आणि दोन दिवस त्या टाकीला पाणी चढवलं नव्हतं, त्यामुळे पूर्ण टाकी रिकामी झाली होती, त्यामुळे पाण्याचं खूप टेन्शन आलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे की पाणी नसेल तर किती टेन्शन येतं, पूर्ण कधीच असं होत नाही, परंतु आज पाण्याची टाकी पूर्णच रिकामी झाली होती, त्यामुळे दुसरीकडून पाणी आणून भरावं लागलं. आणि आमच्या इथं खेडे आमचं खेडेगाव आहे, त्यामुळे दुसऱ्यांची टी तिकडे शेतात दुसऱ्यांची चालू झाली होती, तिकडून पाणी आणून भरलं. आज खूपच कंटाळा आला आहे, बादलीनं आणि हंड्यानं वगैरे बांधून भरावं लागलं आणि त्यातच सगळा वेळ गेला. आज खूपच टेन्शन झालं, त्यामुळे आज काय सकाळी बाजरीची भाकरी बनवायला व वेळच मिळाला नाही आणि त्यात माझा माझ्या मिस्टरांचा उपवास पण होता, त्यामुळे आईबाबांपुरतं बनवलं आणि मग सो संध्याकाळीच आता भाजीची भाजी भाकरी बनवायची म्हणून प्लॅन केला. असंच होतं कायम, काहीतरी ठरवलं की काहीतरीच होऊन बसतं, राहू दे. पण आता तर मी आता भाजी भाकरी बनवतच आहे. पतंग झाली तयार करून मग?
नाही.
नाही मग काय करत होतास मगाशी?
करायला पाहिजे.
अर्धी झाल्या. बरं, मला दाखवणार की नाही मग तुझी पतंग?
हा.
मी भाजीला फोडणी टाकली आता. इकडे दाखव, हां हे पहा, तुम्ही कशा प्रकारे बनवता ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर अशीच बनवते. कांदा, टोमॅटो, गरम मसाला, चटणी आणि मीठ घातलं आणि अशी सिंपल सिंपल भाजी बनवते मी मिक्स. खूप छान लागते अशी पण. प्रत्येकाची भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, मी तर अशीच बनवते. तर आता भाजी शिजायला घातली आहे. आता मी तोपर्यंत मी इकडे आमटी शिजायला घालते आणि भाकरी बनवून घेणार आहे भाजी शिजल्यानंतर. तर याच्यावर झाकते, म्हणजे वाफवते भाजी छान. वीरेन काय करायलायस?
आ पतंग बनवायला.
पतंग बनवायचं चालू आहे. झालं की नाही मग अजून?
नाही.
आज काय अभ्यास करत नाहीस मग? उद्या करणार मग?
हा.
आज पतंग करून पोट भरलं काय? जेवणार तर का नाही? <laughs> झाली मग?
नाही.
हे पहा किती छान पतंग बनवली आहे ते ना न्यूजपेपरपासून, चिकटपट्टी वगैरे लावून छान बनवला आहेस. झाली की नाही मग बनवून अजून?
नाही.
होय. आणि पप्पांना दौरा नाही सांगितलंयस की नाही? होय. मग सगळ्यांना तिळगुळ देणार की नाही? हॅपी मकर संक्रांत म्हण की मग सर्वांना. हॅपी मकर संक्रांत म्हण.
सर्वांना हॅपी मकर संक्रांत.
हम्म. आमचा वीरेन पण म्हटलाय हा हॅपी मकर संक्रांत म्हणून. खूपच छान बनली आहे पतंग. हे पहा. अभ्यास पण करायचा उद्या काय? कर पटकन मग जेवूया. हां, झालाय स्वयंपाक.
तर माझा तर माझा स्वयंपाक वगैरे आता झालेला आहे. आता स्वयंपाक करून आले, भांडी वगैरे घासली आणि आता मी रूममध्ये आले. तर बिरेन अजून पण पतंग करायचं चालू आहे त्याचं. <laughs> तर मगाशी तुम्हाला नंतर मी भाकरी करणार आहे म्हणून सांगितलं. त्यानंतर त्यांचा फोन आला की आमच्या नवीन दुकान काढले ना, त्या दुकानमध्ये अजून लाईटचं कनेक्शन नाही आहे, म्हणून मग चार्जिंगवरचे बल्ब आम्ही घेतलेले आहेत दोन, आणि एक चार्जिंगचा बल्ब घरी चार्जिंग लावाय लावला की एक नेऊन आम्ही दुकानात लावतो. संध्याकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत चालतो एक बल्ब, दिवसभर तीन चार तास चार्जिंग केलं की. म्हणून ते बल्ब देण्यासाठी मग परत दुकानात गेले स्कूटीवरून मुलगीला घेऊन. मग नंतर येऊन ते काही दाखवू शकले नाही कारण गडबडीत तिथं लाईट पूर्णच बंद झाली होती, चार्जिंग संपलं होतं त्या बल्बमधलं आणि मगाशी न्यायचं मी विसरले होते. आणि म्हणून पटकन मी पहिल्यांदा बल्ब देऊन आले त्यांना आणि त्यानंतर मग भाकरीला बसले. आणि आत्ता आवरला स्वयंपाक, आठ वाजले, आज उशीर झाला. तर आणि माझी व्हिडिओ तुम्ही कुठून बघतात ते नक्की गावाचं नाव सांगायला विसरू नका कमेंटमध्ये, आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघत जावा. आणि एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता उद्या बघूया, तिळगुळ वाटत्याला पण मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेन. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.